घराच्या किचनला काळा दगड कडप्पा लावलेला आहे तथापि ज्या बघिणींच्या घराला काळा कडप्पा असेल काळा दगड लावलेल ला, त्यांनी हात वरती करावा धन्यवाद घाबरून कर। जाऊ नका पण जिथे जिथे काळा दगड आहे तिथे गेल्या चाळीस वर्षात आम्हाला निदर्शनास आलं तिथे मानक्याचे विकार सतत दवाखाना डोक्यावर कर्ज आणि आधाराचं आजा, असं निदान झालं की आजपर्यंत जेवढे कॅन्सर रुग्ण आले त्या सगळ्यांच्या घरात काळा दगड आढळला म्हणून आपण घाबरून जाऊ नका घरी गेल्याबरोबर पिवळा ऑइलपेंट किंवा पांढरा ऑइलपेंट त्या दगडाला जर तुम्ही लावून दिला तो दगड काळ्याऐवजी पांढरा किंवा के पिवळा केला त्या मिनटाला तुमची दुःख संपली समजा असं आपण गृहित धरावं हे कळकळीचं आव्हान अनावश्यक खर्च न करता तोडपोड न करता आपणाला वास्तूचं वाचतो पण आणि वास्तूत काय नसावं हे पहिलं समजून घ्या तुटलेल्या चपला फाटलेले कपडे फुटलेली भांडी बंद पडलेली घड्याळ अनेक अशा काही दुर्लक्षित बाबी आमच्या जुन्या लोकांनी आडगळीचं सामान ठेवलेलं आहे वापरतही नाही विसर्जनही करत नाही वापरतही नाही विसर्जन करत नाही जीवचं सुटतही नाही अशाही काही गोष्टी बाबी आहेत त्या भविष्य काळाला धोकेदायक का आहेत लक्ष्मी प्राप्तीला धोकेदायक